सुरुवातीलाच बातमी आहे राष्ट्रवादीच्या गोटातून. Ajit Pawar हे दौरा मध्ये सोडून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. राष्ट्रवादीचा महाराष्ट्रभर दौरा आहे. या दौऱ्यातूनच Ajit Pawar नाशिकहून थेट मुंबईकडे रवाना झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची मुंबईमध्ये बैठक होणार आहे. त्यामुळे ही बैठक नेमकी कोणत्या विषयावर आहे या संदर्भात अधिकची माहिती मिळू शकली नाहीये. मात्र एक महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये होणार आहे, त्यासाठी Ajit Pawar हे पक्षाचा दौरा सोडून मुंबईकडे रवाना झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar या तिघांमध्ये एक महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर ही एक महत्त्वाची बैठक मुंबईत पार पडणार आहे. त्यासाठी Ajit Pawar मध्येच दौरा सोडून मुंबईकडे रवाना झाले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, Ajit Pawar दौरा सोडून मुंबईकडे रवाना झालेत आणि मुख्यमंत्री तसंच देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar या तिघांमध्ये एक महत्त्वाची बैठक होतीये. काय नेमके या बैठकीमध्ये विषय असतील चर्चेसाठी?
जगदीशजी, अगदी बरोबर. नाशिकवरनं अजितदादा पवार जे आहेत ते अगदी थोड्या वेळामध्ये मुंबई या दिशेने निघणार आहेत अशी माहिती मिळत आहे. आज जो आहे पहिला दिवस होता जनसन्मान यात्रेचा आणि या यात्रेची सुरुवात आज झालेली आहे. दिंडोरीमध्ये ही यात्रा जी आहे ती सुरू झाली होती आणि पुढील चार दिवस ती असणार आहे अशी देखील माहिती मिळत आहे की अजितदादा आत्ता मुंबईसाठी निघालेले आहेत, पण उद्या परत जसा दौरा असणार आहे नियोजित त्यासाठी परत नाशिकच्या दिशेने येणार आहे. उद्या निफाड आणि येवला या दोन ठिकाणी जे आहेत त्यांच्या सभा होणार आहेत.
बरं,
जनसन्मान यात्रे सोबतच जे आहेत ते प्रत्येक नागरिकांना जे आहे सर्व योजनांची माहिती देताना दिसून येत आहे. पण सर्वात मोठी आताची अपडेट आहे की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये जी आहे ती बैठक होते आणि त्यासाठी अजितदादा पवार जे आहेत आपला नियोजित दौरा.
ठीक आहे, नक्कीच. तर या तिघांमध्ये मुंबईमध्ये बैठक होतीये. शुभम, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.